गोवर्धन घाट या ठिकाणी जो हा पूल जात आहे, या पुलावरून एका तरुणाने वरून उडी मारलेली आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी तरुण त्या तरुणाला काढण्याचा प्रयत्न करत आहेत.
हे आहेत म्हणून काढलेत, रात्रीच्या वेळेस कोण बघणार?
या ठिकाणी तरुणानं जीव देण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्या मागचं कारण अद्याप कळालेलं नाही आहे. कोण आहे, कुठला आहे, कुठल्याही प्रकारची माहिती मिळाली नाही आहे. परंतु कुठल्याही प्रकारची जीवाची तमा न बाळगता या ठिकाणी काही तरुणांनी त्याला वाचवण्याचा प्रयत्न करत आहेत. हे पाहू शकता, या तरुणाला काढते वेळेस काही तरुण सध्या तरी तो जिवंत अवस्थेत दिसत आहे.
एक वेळेस तर मुसलमानाच्या बाईने उडी मारली होती बुरका घालून. देवानं
या ठिकाणी त्याला या ठिकाणी काम करणाऱ्या तरुणांनी त्याला वाचवण्याचा प्रयत्न काढलेला आहे.
बुरक्यामुळे काय झालं?
नदीच्या बाहेर काढण्यात आलेलं आहे त्याला.
लाईन लागली, टाईट होऊन जाते येते.
या तरुणाला काढण्यामध्ये आणि वाचवण्यामध्ये तरुणांना यश मिळालेलं आहे, पण अद्याप त्याचा कुठल्याही प्रकारची माहिती मिळाली नाही की तो कुठला आहे आणि त्याच्या मागचं कारण काय, की कशामुळं त्यानं या ठिकाणी या ब्रिजवरून उडी मारून जीव देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपल्या परिसरातील कुणी ओळखीचा असेल तर कृपया या इसमाच्या घरच्यांना कळवण्यात यावे.